एक ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केली जाते. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची यंदाही एकशे चारवी जयंती साजरी होत असून सोशल मीडियामध्ये त्यांचे विचार शेअर केले जात आहेत. यानिमित्त अनेक कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. त्यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त आज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक येथे माननीय अमित भैया देशमुख साहेब यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आला.
एकशे चारावी जयंती आज अण्णाभाऊ साठेंची आहे आणि या अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मी अण्णाभाऊ साठे यांच्या अनुयायांना या जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि साऱ्या समाज बांधवांना आज अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराचा वारसा ते पुढे घेऊन जात आहेत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि भारत सरकारनं अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करावं अशी आमची मागणी आहे. ती अनेक वर्षापासूनची आहे. लोकसभेमध्ये देखील खासदार वर्षा गायकवाड यांनी काल परवाच ही मागणी नोंदवली. भारत सरकारनं ती मागणी याचा स्वीकार करून अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करावं असा आमचा आग्रह आहे.
तसेच यावेळी अध्यक्ष मान्य श्री राज क्षीरसागर, कार्याध्यक्ष मोहन सुरवसे, अशोक देडे, संयोजक आनंदभाई वैरागे, जी ए गायकवाड, संभाजी गव्हाणे, स्वागताध्यक्ष गोरोबा लोखंडे, शिवाजी जवळगेकर, नारायण कांबळे, कैलास कांबळे, जीवन सुरवसे, रवी क्षीरसागर, सचिव विश्वजित गव्हाणे, ॲडव्होकेट नागेश जाधव, पंडित हणमंते, सचिंद्र कांबळे, सहसचिव केशरबाई महापुरे, वर्षाताई मस्के, मंगेश वैरागे, पिराजी साठे तसेच अंगद वाघमारे, प्राचार्य सोमनाथ रोडे, ॲडव्होकेट किशोर शिंदे, दयानंद कांबळे, संभाजी मस्के, रघुनाथ कुचेकर, सुनील सौदागर, महादू रसाळ, श्याम चव्हाण, राहुल क्षीरसागर, श्याम जाधव, पप्पू मगर, महादू कांबळे यावेळी उपस्थित होते.
साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त आज माननीय माजी मंत्री अमित देशमुख साहेब हे उपस्थित राहिले. ज्यांनी आणि त्यांच्यासोबत आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, सार्वजनिक उत्सव समितीचे अण्णाला अभिवा अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले. तसेच ध्वजारोहणही त्यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून अमित देशमुख साहेब तसेच सुरेश पवार, माजी उपमहापौर माजी उपमहापौर मोहन मोहन माने, आर आर पी आयचे चंद्रकांत चिक्के, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण कांबळे व ज्येष्ठ जे गायकवाड, आनंद वैरागे, अशोक देडे, सुनील बसपुरे, मोहन सुरवसे, रवी क्षीरसागर, सुनील लोंढे, सचिंद्र कांबळे, मंगेश वैरागे असे अनेक कार्यकर्ते, विश्वजित गव्हाणे सर्व उपस्थित होते. तसेच या भव्य दिव्य ही जयंती साजरी करण्यात आली. सार्वजनिक जयंतीच्या वतीने रक्तदान शिबिर तसेच प्रत्येक वार्डात अन्नदान, अजून वह्या, शालेय साहित्य वाटप, वह्या पुस्तक वाटप असे विविध उपक्रम आज सार्वजनिक जयंतीच्या वतीनं घेण्यात येत आहे. आणि मी माझ्यातर्फे आणि मी एक सार्वजनिक जयंतीचा अध्यक्ष असल्यामुळे माझं कर्तव्य की सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की संध्याकाळी भव्य दिव्य मिरवणूक आहे. आपल्या महिला, आपले लहान मुलं सर्वांनी जयंतीमध्ये सहभागी हो आणि सर्वांची आपण लेकराची, महिलांची काळजी घेऊ.
महामानव साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त आज एक ऑगस्ट रोजी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर आज ध्वजारोहण अमित विलासराव देशमुख साहेबांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमासाठी सर्व समाज बांधव, सर्व संघटना आणि या ठिकाणी जे रक्तदान शिबिर चालू आहे ही एकशे चार बाटल्या, एकशे चारवी जयंती आमच्या अण्णाभाऊची आहे, त्यानिमित्त एकशे चार बाटल्याचं या, या ठिकाणी रक्तदान शिबिर आमचं होत आहे. सर्व वार्डामध्ये अन्नदान आहे, वृक्षारोपण आहे, गरीब विद्यार्थ्यांना गणेशोत्सवाचा कार्यक्रम आहे, जे विधवा महिला आहेत त्यांना साडीचोळीचा वाटप करण्याचा प्रयत्न आहे. सर्व ठिकाणी आज आनंदामध्ये जशी आमची दिवाळी आहे तसा अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त सर्व लातूर जिल्ह्यामध्ये पूर्ण आनंदमय वातावरण पसरलेलं आहे.
सर्वात लेटेस्ट अपडेटसाठी आजच Mahaliveच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.